प्रत्येक बुथला त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आत्ता सुद्धा फोन करतेत, असं नाही झालं पाहिजे, आम्ही बघू, आमच्याकडे माणसं आहेत, आम्ही असं करू.
मला पैसे नाही तर इलेक्शनला उभा राहायला. अहो, त्यांची संपत्ती बघितली तर कुठं बी आहे की, पुण्याला आहे, मुंबईला आहे, कुठं बी त्यांची संपत्ती. सालकाऱ्याचा मुलगा आहे. लोकांना येड्यात काढायचं काम चालू आहे. 10 वर्ष तर येड्यातच काढलंय.
बीजेपी वाल्यांनी टँकर चालू केले आणि मतदान घेतलं की दुसऱ्याच दिवशी बंद केले 3 दिवसात.
मला काय म्हणायचे, राम शिंदेला मतदान करावंच का? हा?
दादांनी 14,000 सायकल दिले, ह्यांनी पंक्चरची दुकानं तरी टाकावत ना, मुलांची सोय होईल.
ज्यांची ही नाही दवाखान्यात जायचे, मोठ्या दवाखान्यात ही जायचे नाही, आई म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही त्यांना त्यांना दादा सहकार्य करतात. मग तसं राम शिंदेनी एक तरी दाखव ना, ह्याचं ऑपरेशन केलं, त्याचं ऑपरेशन केलं, मी ह्याचं ही केलं, ते एक तरी काम दाखवा ना. असं आहे का? प्रत्येक गावातून म्हणा त्यांनी म्हणा फक्त एक माणूस दाखवा, ह्यांनी माझं ही केलं ते केलं.
पाहिजेत. आणि दादा नामदार होणार आहेत आता. दादाला मोठं पद भेटू शकतं. दादा तर भावी मुख्यमंत्री म्हणून आम्ही समजतो आणि आम्ही कर्जत जामखेडचं भाग्य समजतो. एवढा दादा इथं मतदारसंघ त्यांनी निवडला आणि एवढं मोठं काम केलं, ते आम्ही भाग्य समजतो.
म्हणजे दादांची एवढी काम आहेत, एवढ्या छोट्याशा गावात एवढी काम विकास देते दादा. तसं राम शिंदेनी एवढं विकास दिला नाही ना. मंत्री असताना 12 खात्याचे मंत्री असताना दिला नाही, तर त्यांच्या माग सर्वसामान्य लोकांनी राहायचं उभं का? दादा एवढं माझे स्वतः वडील आहेत, दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन केलेत. दादांच्या जी दवाखान्याच्या आपले ते फिरता दवाखाना आहे त्याला सुद्धा खोडा घातला राव यांनी. काय ते अँब्युलन्स, ती सरकारी अँब्युलन्सला ह्यांनी ही केलंय, प्रचाराची गाडी बनवली. तसं दादांचं त्याच्यावर फोटो नाही, काय नाही, काय नाही, तरी दादा एवढं काम करतात. प्रत्येक गावात वाडी वस्ती जातात, त्याला म्हणत नाही तू भाजपचा आहे म्हणून, भाजपचा आहे का तुला नगर टॅबलेट हे राष्ट्रवादीचा आहे म्हणून त्याला द्यायचे, असं नाही ना. दादांनी सर्वसामान्य बघितलं नाही, त्या जात बघितलं नाही, कोणचं बघितलं नाही, काय नाही बघितलं. मग एवढं दादांचं काम असताना मग त्यांच्या मागे आम्ही उभं, सर्वसामान्य जनता उभा आहे. कंपास वाटली, मोकळी कंपास आहे, त्यांनी साधं खोड रबर तरी द्यायचं ना. मला काय म्हणायचे, साधं खोड रबर 1 रुपयाचं द्यायचं ना, मग तेवढी ऐपत नाही ना. 80% ते 85% मतदान दादांना पडन आणि पडणारच.
बर बर.
आम्ही
तर मंडळी, जामखेड तालुक्यातील डिसलेवाडी या गावातील आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. तर तुम्ही आता या ठिकाणी आला आहात, सभेसाठी आला आहात, रोहितदादा पवार यांच्या प्रचारार्थ संजय राऊत यांची सभा आहे. तर या सभेला आल्यानंतर मला एक प्रश्न आवर्जून विचारावा असं वाटतो की रोहित दादा पवारच का आमदार म्हणून, शिंदे साहेब का नको?
शिंदे साहेब 13 खात्याचे मंत्री होते. पहिले 5 वर्ष ते आमदार होते, परत 5 वर्षे 13 खात्याचे मंत्री होते. त्यांनी ह्या कर्जत जामखेडमध्ये काम तर काहीच नाही केलं, पण प्रत्येक गावात एक एक दोन दोन बगल बच्चे धरून दादागिरी ची भाषा, प्रत्येक बुथला त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आत्ता सुद्धा फोन करतेत, असं नाही झालं पाहिजे, आम्ही बघू, आमच्याकडे माणसं आहेत, आम्ही असं करू. आणि एवढं त्यांचं गुरमट भाषा ही काही चांगली नाही. आणि दादानी 5 वर्षे आमदार राहिले दादा, त्याच्यात दादाचं 2-2.5 वर्ष करुणात गेले आणि दादाला फक्त एक 13 ते 14 महिने काम करायला भेटले आणि बाकीचे 2.5 वर्षे त्यांचं लगेच सरकार पडलं. दादानी एक 13-14 महिन्यात एवढं काम केलं ह्या कर्जत जामखेडमध्ये. आता जामखेडचं जर सांगायचं झालं शहरी भागातलं, तर शहरी भागात तुम्हाला सांगतो इथं सारे ह्या नागेशाच्या समोर येड्या बाबली होत्या. दादानी नाना नानी पार्क केलं, नागेशात यायला रस्ता केले दुईकून, समजा नदीचं भव्य सुंदर त्याचं पुनर्वसन केलं, दुईकून ब्लॉक टाकले, रोड केले. तिकडं आपण नगर रोडला जर गेलो तर तिथं मोठं शंकराची मूर्ती बसवली, तिथं बी लोक दोन्ही रोडनी नदीच्या कडीनी ब्लॉक टाकून दुईकून रस्ते केले. आता तिथं लोक कंटिन्यू संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत फिरायला जातात शहरातले. सरकारी दवाखान्याचं एक 4 मजली बिल्डिंगचं काम केलं दादानी, तिथं चौथ्या मजल्यावर ॲम्ब्युलन्स जाणार आहे. दुसरी गोष्ट, पंचायत समितीचं काम केलं, ST बसचं काम केलं. आणि ग्रामीणमधलं जर सांगायचं झालं तर ग्रामीणमध्ये उन्हाळ्यात लोकांना पाणी प्यायला नव्हतं, तर दादानी तिथं प्रत्येक गावात एक एक टँकर देऊन तिथल्या कार्यकर्त्याला सांगून, तो BJPचा आहे का, तो ह्याचा राष्ट्रवादीचा आहे का, तो कुणाच्या कुठली जात न बघता समध्याला पाणी पुरवायचं दादानी काम केलं. आणि BJP वाल्यांनी टँकर चालू केले आणि मतदान घेतलं की दुसऱ्याच दिवशी बंद केले 3 दिवसात. काय दुसरी गोष्ट, दादानी 14,000 समजा मुलांना सायकली वाटल्या, 14,000 सायकली वाटल्या. ते सायकल वाटताना बी कधी कुठली जात पात बघितली नाही, ते कुठल्या पक्षाचा बघितलं नाही. असं दादाचं एवढं कामाचं मोठं विजन आहे. दुसरी गोष्ट, हळगावला मोठा दादांनी साखर कारखाना घेतला. तिथं साखर कारखान्यामध्ये आपल्याच इथल्याच कर्जत जामखेडच्या शेतकऱ्यांचेच ऊस जाणार आहे तिथं. तर तेवढं एवढं मोठं आता दादा ते पुढच्या 5 वर्षात, 1 वर्षात साखर कारखाना जवळजवळ 13,000 टनी करणार आहे दादा असे बोलले.
तर इथल्या शेतकऱ्यांचा फायदा आहे ना तो. मग आता दादाचं एवढं मोठं व्हिजन असताना प्रत्येक गावात डोळ्याचे ऑपरेशन असते, सरकारी दवाखान्याची गाडी असन, म्हणजे कुठल्या पक्षाचा हा बघितला नाही दादानी. गोळी देण्याचं काम केलं, औषध देण्याचं काम केलं, लहान मुलगा असो मोठा असो त्यांनी कुठला हा बघितला नाही, कुठला विचार केला नाही. एक सर्व सामान्य असा आम्हाला इथून पुढं असाच परत सुद्धा दादाच आमदार पाहिजेत आणि दादा नामदार होणार आहेत. आता दादाला मोठं पद भेटू शकतं. दादा तर भावी मुख्यमंत्री म्हणून आम्ही समजतो आणि आम्ही कर्जत जामखेडचं भाग्य समजतो. एवढा दादा इथं मतदारसंघ त्यांनी निवडला आणि एवढं मोठं काम केलं ते आम्ही भाग्य समजतो कर्जत जामखेडचं.
तर आपल्याला काय वाटतं?
मला काय म्हणायचे, राम शिंदेला मतदान करावंच का? त्यांचे रोहित दादांनी आत्ताच आमचे सरपंच इथं दीपक नेटके त्यांनी एवढं सांगितलं, एवढे दादांची काम इथं, तर राम शिंदेची एक तरी आहे का? एका कोणत्या मुलांना दवाखान्यात गोळ्या चॉकलेट तरी दिलंय का? साधं दादांना म्हणतात ना ते कंपास वाटली, मोकळी कंपास आहे, त्यांनी साधं खोड रबर तरी द्यायचं ना. मला काय म्हणायचे, साधं खोड रबर 1 रुपयाचं द्यायचं ना, मग तेवढी ऐपत नाही ना. आता काय म्हणते तर, मी का काल बघितलं मोबाईलवर, मला पैसे नाही तर इलेक्शनला उभा राहायला. आता त्यांची संपत्ती बघितली तर कुठं बी आहे की, पुण्याला आहे, मुंबईला आहे, कुठं बी त्यांची संपत्ती, एवढी संपत्ती आहे. आणि ती म्हणतात मी असं झालं तसं झालं, लोकांना सालकार्याचा मुलगा आहे, लोकांना येड्यात काढायचं काम चालू आहे. 10 वर्ष तर येड्यातच काढलंय, आतापर्यंत 10 वर्षात त्यांना नव्हते की एवढे विकास दिसत. आताच म्हणायला लागले मी ही केलं मी ते केलं, पण ही समधी दादांची काम आहेत. 2.5 वर्ष दादांचं सरकार होतं, त्यात समधी कामं ही मंजूर झालेली आहेत. ही कामं समधी रोहित दादांनी मंजूर करून आणलेली आहेत. फक्त हे काय करतात, पाट्या लावायचं काम करतात, ही करतात, बाकी काही नाही.
तुमचं गाव कोणतं आहे म्हणले?
दिसलेवाडी.
दिसलेवाडीमध्ये दादांचा काय काय विकास आहे थोडक्यात सांगता येईल का?
हो, दादांचे कॉन्क्रीट रस्ते केलेत, कॉन्क्रीट रस्ते केलेत, परत ब्लॉक टाकलेत, परत अजून जलजीवनचं काम चालू आहे, एक पांदन रस्ते झालेत, परत अजून बरंच कंपाऊंडचे शाळेचे कंपाऊंड आहेत, ही इथं ती इथं, समजे भरपूर काम आहेत दादांचे. आमच्या गावात जवळजवळ
2 कोटीच्या पुढे
2 कोटीच्या पुढंच काम आहे. जलजीवनचंच काम आहे 1 कोटी 77 लाख रुपयाचं.
बर बर बर.
म्हणजे दादांची एवढी काम आहेत, एवढ्या छोट्याशा गावात एवढी काम विकास देते दादा. तसं रामचंद्रांनी एवढा विकास दिला नाही ना, मंत्री असताना 12 खात्याचे मंत्री असताना दिला नाही, तर त्यांच्या मागं सर्वसामान्य लोकांनी राहायचं उभं का? दादा एवढं माझे स्वतः वडील आहेत, दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन केलेत. माझी आई नाही, एक्सपायर झाली. मी बी त्यांनी एवढी मदत केली, पण शेवटी नशीब असतं. दादांनी माझ्या वडिलांचे दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन केले. असं प्रत्येकाचं ज्यांची ही नाही दवाखान्यात जायचे, मोठ्या दवाखान्यात ही जायचे नाही, म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही त्यांना दादा सहकार्य करतात. मग तसं राम शिंदेनी एक तरी दाखवा ना, ह्याचं ऑपरेशन केलं, त्याचं ऑपरेशन केलं, मी ह्याचं ही केलं, ते एक तरी काम दाखवा ना. असं आहे का? प्रत्येक गावातून म्हणा त्यांनी म्हणा फक्त एक माणूस दाखवा ह्यांनी माझं ही केलं ते केलं. हा?
दादांनी 14,000 सायकल दिले, ह्यांनी पंक्चरची दुकानं तरी टाकावत ना, मुलांची सोय होईल.
मला एकच म्हणायचंय, मग एवढं जर तुम्ही करू शकत नाही तर मग मतदानापुरतं मतदान आलं की तुम्ही म्हणायला लागलात का आम्ही हे असं करू तसं करू, नाहीत ना, तुम्ही करू शकणार नाही तर. आणि दादांच्या जी दवाखान्याच्या आपले ते फिरता दवाखाना आहे त्याला सुद्धा खोडा घातला राव यांनी. काय ते अँब्युलन्स, ती सरकारी अँब्युलन्सला ह्यांनी हे केलंय, प्रचाराची गाडी बनवली. तसं दादांचं त्याच्यावर फोटो नाही, काय नाही, काय नाही, तरी दादा एवढं काम करतात. प्रत्येक गावात वाडी वस्ती जातात, त्याला म्हणत नाही तू भाजपचा आहे म्हणून, भाजपचा आहे का तुला नगर टॅबलेट हे राष्ट्रवादीचा आहे म्हणून त्याला द्यायचे, असं नाही ना. दादांनी सर्वसामान्य बघितलं नाही, त्या जात बघितलं नाही, कोणचं बघितलं नाही, काय नाही बघितलं. मग एवढं दादांचं काम असताना मग त्यांच्या मागे आम्ही उभं, सर्वसामान्य जनता उभा आहे. मग
तर चला, तर डिसलेवाडी या ग्रामस्थांचा आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. डिसलेवाडीतून दादांना कितीचं लीड येऊ शकतं?
आम्ही 80% ते 85% मतदान दादांना पडन आणि पडणारच.
बर बर.
आम्ही तेवढं आम्ही पळतो आणि तेवढं दादांसाठी प्रत्येक घराघरात आम्ही जातो आणि तिथं जाऊन आम्ही सर्व दादांनी काय केलं, कोणाची काय अडचण आहे समधी दादांनी एवढं दादांना आम्ही सपोर्ट करणार.
सपोर्ट करा. बरं, चला, डिसलेवाडी या ग्रामस्थांचा आपण थोडक्यात कौल पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. मी महेश लाहोरे, APP marathi news, Karjat.